विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती आणि संविधानिक मूल्य रुजवण्यासाठी पुण्यातील पाषण येथील लोकसेवा ई स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला यानिमित्त अभिरूप संसद शपथविधी सोहळा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं यावेळी इयत्ता पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची शपथ घेतली विद्यार्थ्यांसाठी भारतीय राज्यघटनेसंबंधी मंजुषा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती And voting is necessary. But in the case of faith, to the substitution, and a majority of members of the non membership and a majority of don't help membership. So, two-thirds of the members are present, and voting is required in the case of a parliament. the journey of the faith that came to protect our environment. That means the Minister of Environment who will introduce the

I will plan to provide for the intelligence and intelligence for those who practice and adopt a sustainable practice. I support the bills. We will take that the bills are not the For Let's this is a significant tool on the world. We must continue to work together to ensure sustainable future for all. I congratulate you. और रिटर्न राइट दैट द पार्टिकल न्यूक्लियर गारंटी 2 लीटर इन द एक्सा ऑफ टाइम आर्टिकल रेडिओनिफायर ऑफ पार्ट ऑफ द पार्टिकल दैट्स इट ओय थेरापिक कंबाईनर्स हाइट द पॉटी Bye. हा कार्यक्रम लोकसेवा प्रतिष्ठानचे संचालक नरहरी पाटील तसंच शाळेचे प्राचार्य पी शॉपीमोन यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी समन्वयिका दीपाली गजबीये वर्षा तेलंग राधिका अग्रवाल पूजा काळे शुभांगी कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष दीपक पायगुडे व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले या प्रसंगी विद्यार्थी शिक्षक आणि कर्मचारी यांच्यामध्ये एकतेची आणि राष्ट्रीय अभिमानाची भावना निर्माण झाली